नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचं जे मोलाचं कार्य हाती घेतलं होतं त्याच्यासाठी त्यांना खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक पाठबळाची गरज होती. हे आर्थिक पाठबळ मिळवण्यासाठी त्यांनी एकदा सुरतेची लूट केली होती. ही लूट आपल्या सर्वांनाच माहिती आहे. मात्र आज जे मी पुस्तक तुमच्या भेटीला घेऊन आलेलो आहे ते सुरतेच्या दुसऱ्या लुटीबद्दल आहे, त्याच्याविषयी माहिती सांगणार आहे. पुस्तकाचं नाव आहे शोध आणि पुस्तकाचे लेखक आहेत murlidharkhairnar. ह्या पुस्तकाविषयी जाणून घेण्याआधी थोडा इतिहास आपण माहीत करून घेऊयात. शिवाजी महाराजांना आर्थिक पाठबळ हवं असायचं, त्याच्यासाठी त्यांनी सुरत लुटली आणि त्याच्यानंतर मिर्झाराजे जयसिंग हे खूप मोठ्या प्रमाणात सैन्य घेऊन स्वराज्यावर चाल करून आले. त्यांचं पहिली गाठ जी पडली ती मुरारबाजी यांच्याशी पडली. या या लढाईमध्ये मुरारबाजी धारातीर्थी पडले आणि त्याच्यानंतर मग शिवाजी महाराजांनी तह करायचं ठरवलं, कारण असे मौल्यवान मावळे गमावणं हे महाराजांना परवडणारं नव्हतं, त्यांना ते नको होतं. त्यांनी मिर्झाराजे जयसिंग यांच्याबरोबर तह केला, तेवीस किल्ले द्यायचे ठरवले, आग्र्याला भेट द्यायचं ठरलं. महाराजांनी आग्र्याला भेट दिली, तिथं त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलं. तिथूनही महाराज निसटले आणि स्वराज्यात परत आले. मात्र परत आल्यानंतर त्यांनी पुन्हा पुन्हा एकदा सुरत लुटायचं नक्की केलं होतं. हे सुरत लुटण्यामागं प्रमुख कारण जे होतं ते म्हणजे ह्या सुरतेतनं जो व्यापार चालायचा त्यातनं खूप मोठा महसूल हा मोगली साम्राज्याला मिळायचा. हा मोगली साम्राज्याचा जर कणा मोडायचा असेल तर सुरतेतला व्यापार थांबवणं किंवा त्याच्यावर घाला घालणं फार आवश्यक होतं. म्हणून महाराजांनी सुरत लुटायचं नक्की केलं होतं आणि पहिल्यापेक्षा मोठ्या प्रमाणात लुटायचं त्यांनी ठरवलेलं होतं. आणि महाराजांना मदत करण्यासाठी म्हणून बहिर्जी नाईक आणि त्यांचं गुप्तहेर पथक कित्येक महिने सुरतमध्ये तळ ठोकून होतं. त्यांनी मोठमोठे जे सावकार आहेत, मोठमोठे व्यापारी आहेत, त्यांची कामाची पद्धत काय आहे, त्यांचे मौल्यवान वस्तू लपवायच्या पद्धती काय आहेत, ह्याची सगळी बित्तम बातमी काढलेली होती. अनेक वेळा महाराज लुटायला येत आहेत, सुरत लुटायला येत आहेत अशा अफवा उठवून द्यायचे आणि त्याच्यानंतर व्यापारी आपलं मौल्यवान सामान कुठं नेऊन ठेवतायत, ते कुठं लपवतायत ह्याचे सगळे तपशील गोळा करायचे. अशी बहिर्जी नायकांची पद्धत होती. अनेक व्यापारी होते जे आपल्या मौल्यवान वस्तू ज्या आहेत, सोनं म्हणा, चांदी म्हणा किंवा इतर मौल्यवान खडे, ते सुरतमध्ये न ठेवता आजूबाजूच्या वाड्या वस्त्यांमध्ये, गावांमध्ये नेऊन ठेवायचे. त्याचे सुद्धा तपशील बहिर्जी नायकांकडे अगदी व्यवस्थित होते. महाराजांनी ज्यावेळेस सुरत लुटायसाठी हल्ला केला त्यावेळेस हा सगळा तपशील महाराजांकडे असल्यामुळं त्यांना फार प्र प्रयत्न न करता सुरत लुटता आली. आणि दुसरा फायदा त्यांना असा झाला, आधीच्या अनेक वेळा महाराज सुरत लुटायला येत आहेत अशी अफवा असल्यामुळं हाही अफवाच असण्याची शक्यता जास्त होती, त्यामुळं सैन्य त्यांचं गाफील राहिलं आणि महाराजांना याचा नक्कीच फायदा झाला.
अनेक काही हजार प्राणी म्हणजे घोडे, उंट, बैलगाड्या अशांवरती ही लूट लादून महाराज स्वराज्याकडे निघाले. आणि इथून पुढं महाराजांसमोर अडचणी येऊ लागल्या. व्हायचं कसं की महाराजांनी युद्धासाठी गनिमी काव्याचं जे तंत्र अवलंबलं होतं त्याच्यात चपळाई किंवा वेग हा खूप महत्त्वाचा होता. मात्र इथं त्यांना वेगाने हालचाल करता येत नव्हती, कारण जे जनावरं आहेत माल वाहणारी त्यांच्या पाठीवर एवढं ओझं असल्यामुळे ते वेगाने प्रवास करू शकत नव्हते. बैलगाड्यांचा वेग कमी होता किंवा बाकीचे जे उंट होते ते सुद्धा फार वेगाने प्रवास करू शकत नव्हते. त्यामुळे त्यांना स्वराज्यात पोचायला उशीर लागत होता. आणि इतका मोठा खजाना महाराज घेऊन निघालेत म्हटल्यानंतर शत्रूंनी हल्ला करायची तयारी केली. मग महाराजांच्या लक्षात आलं की सगळा खजाना एकसाथ घेऊन जाणं खूप धोक्याचं आहे. मग त्यांनी आपल्या सैन्याचे चार भाग केले आणि जो खजाना आहे त्याचे दोन भाग केले. एक भाग दापोली मार्गे स्वराज्यात पोचला आणि दुसरा भाग नाशिक मार्गे प्रवास करत होता. गोंदाजी नारो हे त्या खजानाचे प्रमुख होते, ज्यांच्यावर त्याची जबाबदारी होती तो खजाना स्वराज्यात घेऊन यायची. आणि ज्या चार तुकड्या शिवाजी महाराजांनी केल्या होत्या त्यातली एक तुकडी एका खजान्याबरोबर, दुसरी तुकडी दुसऱ्या खजान्याबरोबर आणि एक तुकडी ही साधारण दोन्ही ज्या वाटा आहेत त्याच्यामधनं प्रवास करत होती. त्याचं कारण असं होतं की जर कुठल्या खजान्याच्या तुकडीवरती हल्ला झाला तर सैन्याची तुकडी तातडीनं तिथं मदत करायला पोहोचेल. आणि चौथी जी सैन्याची तुकडी होती ती घेऊन शिवाजी महाराज स्वतः पाठीमागं थांबले होते. मात्र गोंदाजी नारो यांची जी यांच्याकडे जो खजाना होता त्याच्यावर हल्ले सुरू झाले आणि ते हल्ले खूप मोठ्या प्रमाणात एकसाथ होत नव्हते. हल्ला व्हायचा, काही सैनिक काही मावळे मारले जायचे आणि तो हल्ला परत माघारी घेतला जायचा. असं करत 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 गोंदाजी नारो यांचे जे सैनिक होतं, त्यांचं जे सैन्यबळ होतं ते कमी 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 होऊ लागलं. मग त्यांच्या लक्षात आलं की आपण एकटे हा सगळा खजाना स्वराज्यात घेऊन नाही जाणार आहे. मग त्यांनी तो खजाना कुठंतरी लपवला. तो खजाना लपवला आणि ते दुसऱ्या वाटेने जाऊ लागले. मात्र ते जखमी अवस्थेत शत्रूच्या तावडीत सापडले. ते शत्रूच्या तावडीत सापडले असताना सुद्धा त्यांनी खजाना कुठं लपवलाय हे लिहायचं साठी एक पत्र तयार केलं आणि ते एका ब्रिटिश अधिकाऱ्याकडे दिलं. त्या ब्रिटिश अधिकाऱ्याला सांगितलं की हे जर पत्र तू शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचवलंस तर तुला खूप मोठी बक्षिसी मिळेल, असं म्हणून तो त्या ब्रिटिश अधिकाऱ्याला त्यांनी विनंती केली की तू महाराजांपर्यंत पोच. महाराजांपर्यंत तो निरोप मात्र कधीच पोचला नाही, कारण तो ब्रिटिश अधिकारी ज्यावेळेस महाराजांकडे जायचा होता त्यावेळेस त्याला इंग्लंडमध्ये जावं लागलं त्याच्या काही वैयक्तिक कारणामुळं, आणि त्याच्यानंतर तो परत भारतात येऊच नाही शकला. आणि अशा रीतीने त्या खजानाचा पत्ता हा कायम कुणालाच कळला नाही, महाराजांपर्यंत तो पत्ता पोचलाच नाही.
इथं कहाणीचा एक भाग थांबतो आणि याच्यानंतर खैरनार मुरलीधर खैरनार यांनी जे पुस्तक लिहिले त्याची खऱ्या अर्थानं सुरुवात होते. त्याच्यानंतरचा जो पुस्तकातला भाग आहे तो डायरेक्ट एकविसाव्या शतकात आहे. एकविसाव्या शतकात दोन टीम किंवा दोन ज्या व्यक्ती आहेत ते ह्या खजाना शोधायच्या मागं आहेत. एक म्हणजे शौनक, केतकी अशी तरुण मंडळी आहेत. त्यांना तो खजाना का शोधायचा आहे हे तर खरं तर तुम्ही पुस्तक वाचा, त्याच्यातच तुम्हाला समजेल. आणि आबाजी म्हणून आहेत. हे आबाजी आर्थिक ताकद आहे त्यांच्याकडे, पाठबळ आहे, man power, money power, muscle power भरपूर आहे. राजकीय ताकद यांच्या पाठीमागे अतिशय मोठी उभी आहे. लागणारे जे तंत्रज्ञान आहे, अगदी हेलिकॉप्टरपासून इतर मायनिंगच्या ज्या परमिशन्स आहेत त्या सगळ्या त्यांच्याकडे व्यवस्थित आहेत. आणि कुठल्याही किमतीत अगदी कोणाचा हत्या करायला लागली तरीसुद्धा तो खजाना मिळवायचा ह्या ह्या भावनेनं ते खजाना शोधत आहेत. केतकी किंवा शौनक ह्यांच्या भावना मात्र थोड्याशा वेगळ्या आहेत. तो महाराजांचा खजाना आहे आणि तो योग्य हातातही पडला पाहिजे ही यांची भावना आहे. केतकी आणि आबाजी हे शोधतायत, ह्यांच्या मदतीला एक तिसरी व्यक्ती येते. ही तिसरी व्यक्ती एक फॉरेनर आहे, एक ब्रिटिश आहे, क्लारा नावाची. ही जी मुलगी आहे क्लारा, ही खरं तर त्या ब्रिटिश अधिकाराच्या वंशातून आहे ज्यांच्याजवळ गोंदाजी नारो ह्यांनी ते एक पत्र दिलं होतं आणि जे महाराजांपर्यंत पोचवायला सांगितलं होतं. ते पत्र अनेक वर्षांनी, साडेतीनशे पावणे चारशे वर्षांनंतर ते पत्र क्लाराच्या हातात पडतं आणि ती क्लारा ते पत्र घेऊन भारतात येते आणि इथून पुढं शोध कार्याला वेग येतो. ते पत्र दोन्ही आबाजी पण मिळवायचा प्रयत्न करतायत, केतकी मिळवायचा प्रयत्न करते. त्या दोघांच्या हातात त्या पत्राचे एक एक कॉपीज लागतात आणि मग ते नाशिकचे जे डोंगर आहेत तिथं खजाना शोधायला सुरुवात करतात. ते खजाना कसा शोधतात, त्याच्यासाठी कोणाकोणाची मदत घ्यावी लागते, त्यांच्यासमोर काय अडचणी येतात, हे तर तुम्ही पुस्तकात नक्की वाचा. पुस्तक खैरनारांनी जे लिहिलेलं आहे त्याच्यात त्यांनी शेवटी वाचकांना निराश नाही केलेलं आहे, त्यांनी त्या पुस्तकाचा शेवट अतिशय व्यवस्थित केलेला आहे. दुसरं, पुस्तकाचा वेग त्यांनी अतिशय उत्तम राखलेला आहे. म्हणजे जवळपास पाचशे पानांचं पुस्तक आहे, मात्र पुस्तकाने कुठेही वेग कमी केलेला नाहीये किंवा अनावश्यक भरतड त्यांनी त्या पुस्तकात लिहिलेलं नाहीये. अतिशय वेगाने त्यांनी तो पुस्तकाचा जो समारोप आहे तो केलेला आहे. खजाना मिळतो का नाही मिळत, तो कुठल्या डोंगरात मिळतो का कुठल्या किल्ल्यात मिळतो, हे तुम्ही पुस्तकात वाचा. ह्या पुस्तकामध्ये काही गोष्टी, काही काल्पनिक पात्रही खैरनारांनी घातलेली आहेत. त्याच्याबद्दल त्यांनी शेवटी उल्लेखही केलेला आहे की काही पात्र कथानकामध्ये काल्पनिकरित्या घातलेली आहेत आणि त्याचा त्यांनी व्यवस्थित उल्लेखही केलेला आहे.
अतिशय थरारक असं पुस्तक आहे हे. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. महाराजांचा इतिहासही जाणून घ्या. गोंदाजी नारो हे कसे जखमी अवस्थेत शत्रूच्या तावडीत सापडले, त्यांनी खजाना शत्रूला मिळू नये म्हणून काय काय हाल सहन केले, हा सगळा इतिहास वाचा. आणि केतकी म्हणा किंवा शौनक म्हणा, जे आत्ताच्या पिढीतले आहेत, त्यांनी हा खजाण्याचा पत्ता शोधण्यासाठी किती प्रयत्न केले हे यातून जाणून घ्या. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.